जगप्रसिद्ध डी लिंक कंपनीच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन जिल्ह्यातील डी लिंक उद्योग आणि भविष्यातील कंपनीच्या पुढील वाटचाली संदर्भात माहिती देण्यात आली आहे. तब्बल बाराशे कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल असलेल्या कंपनीच्या नफ्यामध्ये दरवर्षी दोनशे चाळीस कोटी रुपयांचे लाभ देणारे राज्य म्हणजे महाराष्ट्र आहे. डी लिंक कंपनीच्या प्रतिनिधींनी एम सी एन न्यूजला माहिती दिली आहे.
आज आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये पार्टनर साठी पार्टनर मीटचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये सत्तर प्लस पार्टनर त्यांनी अटेंड केला ही डीलर मीट. छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्हाला मीट जेव्हा आम्ही आयोजन केलं, त्यावेळेला आमचा जो बिझनेस आहे, बिझनेस ग्रोथ जी आहे ती पार्टनरसमोर मांडली. भविष्यात येणाऱ्या काळामध्ये आम्हाला या छत्रपती संभाजीनगरमधून आम्ही जो बिझनेस आता आम्ही वर्षाकाठी दहा करोड रुपयाचा बिझनेस करतो आहे, तो कसा वाढवता येईल, आम्हाला ह्या ठिकाणाहून वीस टक्के ग्रोथ कशी घेता येईल, हे पार्टनर्सबरोबर डिस्कस करून रोडमॅप डिस्कस केला. तो करत असताना डी लिंक नवीन प्रोडक्ट काय मार्केटमध्ये घेऊन येतं आहे, जे युजर्ससाठी किंवा होम युजर्ससाठी किंवा इंडस्ट्रियल यूजसाठी कसा त्याचा उपयोग करता येईल, पार्टनरला त्याचा कसा फायदा होईल, कस्टमरला कसा फायदा होईल, याविषयी सविस्तर चर्चा झाली. माझ्याबरोबर माझा टेक्निकल पर्सन सुहास पाष्टे हे होते. त्यांनी जे न्यू सिरीज रा राउटर्स आहेत युजरसाठी त्याच्याविषयी माहिती दिली आणि ती माहिती भविष्यात पार्टनरसाठी, माझ्या चॅनल पार्टनरसाठी त्यांची खूप म उपयोगिता येईल.
सर, जे राउटर तुम्ही आता लॉन्च केलं आहे नवीन, त्याच्यामध्ये ए आयची टेक्नॉलॉजी तुम्ही यूज केली आहे, त्याच्याबद्दल अगदी थोडक्यामध्ये.
हां, the newly launch A I based router आहे. त्या राउटर्समध्ये ब ज्या वेळेला कुठलाही युजर्स राउटर यूज करतो, जी ए I base technology येते, त्यामध्ये bandwidth management, parental control ह्या गोष्टी ॲड झाल्या आहेत न्यू राउटरमध्ये, जो युजरसाठी, होम युजरसाठी त्याचा नक्की फायदा होईल.